झी मराठी वाहिनीवर येत्या काही महिन्यात नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. काही दिवसांपूर्वीच कमळी या मालिकेची पहिली झलक प्रेक्षकांबरोबर शेअर केली होती. यावेळी अभिनेत्री विजया बाबर मालिकेत प्रमुख भूमिका साकारणार असल्याचं स्पष्ट झालं होतं. मात्र या मालिकेतील अन्य स्टार कास्ट वाहिनीने गुलदस्त्यात ठेवलं होतं. कमळी या झी मराठीच्या नव्या कोऱ्या मालिकेत आणखी कोणकोणते कलाकार झळकणार याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात निर्माण झाली होती. अखेर मालिकेच्या नव्या प्रोमोमध्ये संपूर्ण स्टारकास्ट, मालिकेच्या प्रसारणाची वेळ, तारीख सर्व काही जाहीर करण्यात आलं आहे. कमळी या मालिकेत विजया बाबर, निखिल दामले, केतकी कुलकर्णी, योगिनी चौक, इला भाटे, आशा शेलार, अनिकेत केळकर, सुषमा मुरुडकर अशी जबरदस्त स्टारकास्ट पाहायला मिळणार आहे. एका वेड्या भाबड्या मुलीची कहाणी कमळी या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर कमळी ही मालिका तीस जून पासून रात्री नऊ वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता या मालिकेला प्रेक्षक कसा प्रतिसाद देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर झी मराठीवरील कमळी ही नवी मालिका पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.